हे गाईज, कसे आहेत तुम्ही? होप तुम्ही खूप खूप असाल. Welcome back to my channel Jiya praful veta. तर गाईज, आम्ही आता चालले गणपती आणले. बघा, लव्या, लवीना दिदी, आम्ही सगळे चालले गणपती आणायला. त्याच्या चटई सध्या भेटते पण मला टेम्पोमध्ये. बघा, आता आम्ही बसलो आणि आम्हाला जाम मोठा सरप्राईज भेटते. Open tempo, sorry, tempo. एक तर उलट चाललो आपण. आणि आपलं पप्पा कुठे बसला असता? आला असता तो? इथं बसला होता पप्पा. सो काय, आता आम्ही आले गणपती घ्यायला आणि आई, बाबा आणि मोठप्पा गेला चाललेला आतमध्ये. दाखवायला बिहाइंड the scene आमचा. म्हणजे भारी भारी गणपती आहेत यार. आम्हाला माहित नाही, कोणालाच नाही माहित कुठला गणपती आहे. फक्त बाबाला माहिती आहे, मोठ्या पप्पाला पण नाही माहित आणि कोणालाच नाही माहित. माझ्या पप्पाला पण माहिती आहे.
May be.
May be नाही. भारी आम्ही व्यवस्थित झाले कला निकेतन आणि जाम भारी गणपती आहेत. आणि आमचे बाबाचं ठरलं गेलं दुसरा गणपती. बट स्टील तुम्ही ते बघू शकता, अजून तिथं पण आहे खूप काय काय. आणि इथं आहे.
आज काय दाखवतेस?
आम्हाला इथं येऊन किती टाईम झाले? अर्धा तास. अरे बे, अर्धा तास झाले ना, अजून आमचे गणपतीच नाही आले. मोठे पप्पा, बाबा आणि पप्पा गेले झालेला गणपती तिथं समोर तिथं. आणि इथं आमचा काटा निघून आम्ही बोर झालोय, बोर झालोय.
खूप बोर.
आणि काय, तुमच्या इथं गणपती आले का सांगा कमेंटमध्ये जरा. सो गाईज, आलेले आहे आमचे गणपती बाप्पा. पाचच्या वर्षासारखेच आहेत थोडे थोडे, पूर्णच 90% पाचच्या वर्षासारखे आहेत. आणि आम्हाला बिलकुल अपेक्षा नव्हती याची.
सेम.
हुआ है हमारे साथ, आपको अच्छा लग रहा है? नहीं.
नहीं.
एक तो पता है पॉइंट ऑफ व्यू क्या था हम लोग का? गाय नहीं चाहिए थी यार.
हमने
गाय, वाय गाय? लवीना दीदी, वाय गाय?
अभी हम कुछ बोल नहीं सकते, ये बाबा का चॉइस है.
सकते क्योंकि हम देखने ही नहीं आए थे, वरना हो ये अभी हेड ऑफ हाऊस का चॉईस आहे, तो आपण नाही बोलू शकत काही.
मराठी, सॉरी, मराठी. तसा तर चांगला आहे दिसायला.
कोण आहे? चांगलं उलट यार, पाचच्या वर्षी सारखाच आहे. मग आम्ही, मला वाटलं बाबांनी गाय बघितली नसेल, मला माहिती होता.
चांगला आहे.
आमच्या बाबाला एवढे काय प्रेम आहे काय माहित गायशी.
थोडा सिमिलर,
आम्ही नाही आलो ना बघायला कधी गायचं गणपती वगैरे.
थोडा सिमिलर,
डॅडी, या घरी येताना, घरी येताना या.
सिमिलर गणपती झाला आमचा मागच्या वर्षी.
सिमिलर फुल फुल, फक्त तिथं काय बासुरी नाहीये आणि गाय होती मागच्या वेळेस.
मोर होता.
हा, गाय गाय आहे आता. आणि आणि असं वेगळं काहीतरी असं वरती खालती शेप आहे. ठीक आहे, तरी पण काय बोलू शकतो आता, बाबाची चॉईस आहे. आम्हाला नसतं काही नसतं घेऊन दिला ना दीदी आपण. हा, आम्हाला नसतं, आम्ही काही नसतं घेऊन दिला.
कधीच नाही, नेवर एव्हर. पण देव देव असतो, काहीच नाही. जसा आहे तसा एक्सेप्टेड. बाय. सो आता आपण
थांबा तुम्हाला.
बाबा, आपण उचलून दे ना मला. मला पुढे ब्लॉग करायचं आहे, कारण की आता मी ब्लॉग मी यांच्यासोबत चाललो.
हा हा नवीन नवीन झाली.
आणि बासुरी पण आहे तिच्या हातात. बासुरी नाही बघितली ना आपण नव्या आधी?
काय ते?
बासुरी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया. सोडा सोडा. बघा, आता आम्ही घरी चाललो गणपती घेऊन मस्त की. आणि I know, 5 वर्ष गणपती कृष्णाचे. मला दोन्ही आवडत नाही. हॅलो, गेस what, गणपतीच्या जवळ गाय आहे, जे मला बाबाकडनं अपेक्षा होती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. सरळ व्हिडिओ नाही काढली, सरळ व्हिडिओ नाही काढली.
नाही, कोण होतं वेळेला? मी आहे, मला पकडून जाऊन दे मला. थांब, तू जात असेल तुझा.
काल शिकवलं ना तुला.
चटईवाली मावशी.
मला पण लावायचं, लवकर जा.
इकडे हा.
चटईवाली मावशी बघ.
आधी मी.
म्हणून तर बोललो मी, ती उगाच ठेवलंय. ए व्हिडिओ मध्ये जा कर जा.
जा तुझा, मग जाते मी.
बाबा, गोन सरकते.
दोन नको टाकू द्या, तुला म्हणजे.
म्हणजे दीदी पाहिजे तो फुल सगळीकडे.
अरे, मस्त गेले का?
मोठ्या पण नाही केले आत्या, मी केले.
5 जण गेले.
मी नाही केले सगळे. आत्या लोक फक्त बसलेली माझं थोबड बघत.
मग काय?
ए मम्मा, व्हिडिओ पकड.
तुमच्या बापसली बनवली.
अरे नाही नाही, पकड ना तुझा, पकड, मला जायचं होतं.
त्या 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 सगळ्या आहेत.
सगळे आहेत, कोण नाही सुटला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाबा बाबा, आम्ही नाही ठेवलं.
मुद्दामून लावले.
धर धर धर, यो बघ, यो नको येऊन देऊ, डस्टबिन येते त्याचा.
ये कर.
सावतला.
का वाटतं?
नाही नाही.
तसं नाही.
सहा सात
हा हा, काय बाबू केली?
मग.
आम्हाला घाईच असते.
एक, दोन.
माझी काढलीस?
हा, सगळे चालूच आहे, सेम चालू आहे.
नाही, तुझी नाही
मम्माला मारशील तू.
कोण? याचा मोदीचा पैसा आहे ना, कडदी होईल माझा भारत.
welcome करा बाप्पाला,
सो गाईज, आमचे मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
दिसत का काही व्हिडिओ?
हो, सगळं दिसतो.
सरळ व्हिडिओ काढायची तर आडवीच काढत बसले.
व्लॉग मध्ये लागलच ना.
आता पालना बोल, कृष्ण आहे ना.
तो याच्या पाट
अरे नाही, आयुष्यपत.
हा तुम्ही असते असते.
पुढे गेलो जरा.
क्रॉस आहे का हो?